बांधकाम कामगार महिलांना भांडी साहित्य व पेट्या वाटपासाठी धुनी भांडी करणाऱ्या महिलांना कामगार कार्ड व साहित्य मिळवून देण्यासाठी दलालांकडून पैशाची मागणी करत असल्याची तक्रार भाजपा महिला युती भाजपा महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आली. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आले. भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस या महादेवी मठपती यांच्या वतीने निवेदन देऊन ही मागणी केली. दोषींवर कडक कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महादेवी मठपती यांनी दिलाय. यावेळी भाजपा मराठवाडा ओबीसी संयोजिका तथा महिला मोर्चा सरचिटणीस महादेवी मठपतीच्या वतीने बांधकाम कामगार महिला भांडी साहित्य पेट्या वाटपासाठी दोन्ही कामगार महिलांना साहित्य मिळवून देण्यासाठी दलालांकडून होत असलेल्या पैशाच्या मागणीसंदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपा मराठवाडा ओबीसी संयोजिका तथा महिला मोर्चा सरचिटणीस महादेवी मठपती, भाजपा नांदेड ओबीसी संयोजिका अमृता मडगिडवार, उपसंयोजिका सारिका पवार, सुभाष सुरावार, सपना पाशमवार आदीची प्रमुख उपस्थिती होती.
मी मराठवाडा ओबीसी संयोजिका आहे आणि काल परवा मी एक कार्यक्रम अरेंज केला होता की कामगार महिलांना साहित्य भांडी साहित्य वाटप. महाराष्ट्र कामगार विभाग यांच्याकडून हे एक योजना लागू झाली आहे. जे कामगार लोक नांदेडमध्ये नोंदणीकृत आहेत अशा लोकांना पहिलं पेट्या मिळत होत्या साहित्य बांधकाम साहित्य म्हणून, आणि त्याच्यानंतर आता त्या लोकांना काही लोकांकडे भांडे नसतील, त्यांना गरजूवंत लोकांना अशा काही मुलांचे लेकराचे लग्न होतात त्यासाठी हे भांड्याचे किट जे दिले देण्यात आली, यासाठी नांदेड शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काम बांधकामगारांची संख्या ही कमी सत्तर हजाराच्या जवळपास आहे आणि घरेलू कामगार महिलांना पण हे आता हे साहित्य वाटप होणार आहे. म्हणजे आम्हाला एक मधली ही गोष्ट आहे की याही महिलांना मिळणार. याच फायदा घेऊन काही दलाल जर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, या लोकांना काहीच माहीत नाही, गावामध्ये जातात सरळ सरळ म्हणजे ग्रामसेवक पण असतात त्यांच्या सह्या लागतात या या याच्यावर. तर या लोकांकडून काहीतरी पाच पन्नास रुपये देण्याचा कुठंतरी हे आहे असं बोलून त्यांच्या खोट्या कुठं नावाखाली हे लोक पैसे उकळतात. हे दलाल लोक कोणाचे तरी नावं पुढे घालतात आणि अधिकाऱ्यांना देण्यासाठी म्हणून कमीत कमी दीड ते तीन हजार रुपयापर्यंत हे सगळे पैसे लाटल्या चाललेत. आजपर्यंत नांदेडमध्ये तुम्ही एका गल्लीमध्ये जर बघितलं, काल इथे कलेक्टर ऑफिसला कमीत कमी शंभर दोनशे महिला रोजची या ठिकाणी जमवण्याचा प्रयत्न करणं, कुठंतरी आमच्या मागे महिलांचं संघटन आहे, या संघटनेच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत आमच्या योजना पोहोचवतो, आम्ही या महिलांना पैसे देणार पैसे देण्याचं काम करतो. हे सगळे एक भ्रम दाखवून काहीतरी महिलांना कमी तीनशे साडेतीनशे पाचशे असं एक नोंदणी फीस म्हणायचं आणि पाचशे हजार रुपये असे उकळत राहायचे, हे चालू केले. यासाठी आज आम्ही एक निवेदन दिले की प्रत्येकाने महिलांनी जागृत व्हावं आणि प्रत्येक शहरामध्ये कोणत्या इंदिरा गांधी आपल्या निराधार योजना जर असेल महिलांसाठी त्यासुद्धा योजनेसाठी पाच पाच रुपये हजार रुपये घेतले जातात. ते कुठं थांबवण्यात आज मी प्रशासनाला विनंती केली की जर असे कुठं जर थांबलं नाही तर आम्हाला रितसर मार्गाने कोणतं तरी पाऊल उचलावं लागेल. यासाठी मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, माननीय चिखलीकर साहेबांकडे पण यासाठी मी विनंती करणार आहे आणि आज कलेक्टर साहेबांकडे केली आहे. तेवढी सूचना देऊन मी हे लोक काही करत नसतील तर या पुढचं मला आंदोलन करावे लागेल.